नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जलसंपदा विभाग भरतीमध्ये जेवढे काही GK questions विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोठे झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 कोलकाता या ठिकाणी इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक दुसरा, टिंबटिंब हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक 4 24 ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा, अबुवा आवास ही योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 झारखंड या राज्याशी अबुवा आवास ही योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चौथा, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पुणे या जिल्ह्यामध्ये लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? तर ऑप्शन क्रमांक 1 अस्पृश्यता व जातीभेद निवारण या सुधारणा शाहू महाराजांनी कोल्हापुरात घडवून आणल्या. प्रश्न क्रमांक सहावा, अजिंक्यतारा हा किल्ला खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 सातारा या जिल्ह्यामध्ये अजिंक्यतारा हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक सातवा, सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये टिंबटिंब ही आदिवासी जमात आढळत नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 गोंड ही आदिवासी जमात सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये आढळत नाही. प्रश्न क्रमांक आठवा, कमवा व शिका ही योजना खालीलपैकी कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका ही योजना सुरू केली. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पुणे या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 10वा, जायकवाडी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी या नदीवर जायकवाडी हे धरण बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 11, अमेरिका व कॅनडा येथे स्थित असलेल्या भारतीयांनी खालीलपैकी कोणती संघटना स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 3, गदर ही संघटना स्थापन अमेरिका व कॅनडा येथे स्थित असलेल्या भारतीयांनी केली. प्रश्न क्रमांक 12, ब्राह्मो समाज ही संस्था पुढीलपैकी कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 2, राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाज ही संस्था स्थापन केली. प्रश्न क्रमांक 13, सिद्धटेक हे अष्टविनायक क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, अहमदनगर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सिद्धटेक हे अष्टविनायकाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 14, महात्मा फुले कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, राहुरी या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 15, एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, विषाणू हा घटक एड्स या रोगास कारणीभूत असणारा घटक आहे. प्रश्न क्रमांक 16, झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, झारखंड या राज्यामध्ये झारिया ही दगडी कोळशाची प्रसिद्ध खाण आहे. प्रश्न क्रमांक 17, नाईलची देणगी म्हणून खालीलपैकी कोणत्या देशास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3, इजिप्त या देशास नाईलची देणगी म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 18, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, गुरुशिखर हे अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक 19, मानवी रक्ताचे खालीलपैकी एकूण किती प्रमुख गट पडतात? तर ऑप्शन क्रमांक 3, मानवी रक्ताचे एकूण 4 प्रमुख गट पडतात. प्रश्न क्रमांक 20, गोलफिटा या काव्यसंग्रहाचे कवी खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3, नामदेव ढसाळ हे गोलफिटा या काव्यसंग्रहाचे कवी आहेत.
प्रश्न क्रमांक 21, तेलंगणा राज्य सरकारने महिलांना मोफत बस प्रवास देणारी खालीलपैकी कोणती योजना सुरू केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, महालक्ष्मी ही योजना तेलंगणा राज्य सरकारने महिलांना मोफत बस प्रवास देणारी योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 22, लोणार सरोवर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार हे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 23, भारताचे सर्वोच्च न्यायालय टिंबटिंब येथे आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, नवी दिल्ली या ठिकाणी भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रामध्ये कवी कुलगुरू कालिदास हे संस्कृत विद्यापीठ पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्रामध्ये रामटेक या ठिकाणी कवी कुलगुरू कालिदास हे संस्कृत विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 25, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन 2023 या वर्षाची थीम खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, सर्वांसाठी स्वातंत्र्य, समता आणि न्याय ही थीम आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन 2023 या वर्षाची आहे. प्रश्न क्रमांक 26, मुंबईतील सर्वात जुने वाचनालय खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, एशियाटिक सोसायटी ही मुंबईतील सर्वात जुने वाचनालय आहे. प्रश्न क्रमांक 27, भारतामध्ये हिऱ्याच्या खाणी कोठे आढळतात? तर ऑप्शन क्रमांक 1, भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यामध्ये हिऱ्याच्या खाणी आढळतात. प्रश्न क्रमांक 28, तीक्ष्ण या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, तीक्ष्ण या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द सौम्य असा आहे. प्रश्न क्रमांक 29, खालील अर्थ होणारा योग्य पर्याय निवडायचा आहे. तर मोठ्याने रडणे याचा खालीलपैकी योग्य अर्थ सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 2, मोठ्याने रडणे म्हणजेच गळा काढणे असा आहे. प्रश्न क्रमांक 30, स्वतः मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ खालीलपैकी सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 2, स्वतः मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही या म्हणीचा अर्थ अनुभवाशिवाय शहाणपणा येत नाही असा वरील म्हणीचा योग्य अर्थ होतो.
प्रश्न क्रमांक 31, मी चेंडू खेळतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 2, मी चेंडू खेळतो या वाक्यातील काळ हा साधा वर्तमान काळ आहे. प्रश्न क्रमांक 32, आरती रोज पहाटे उठते आणि धावण्याचा सराव करते या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3, आरती रोज पहाटे उठते आणि धावण्याचा सराव करते हे या वाक्याचा प्रकार हा संयुक्त वाक्यप्रकाराचा आहे. प्रश्न क्रमांक 33, सूर्य पूर्वेला उगवतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3, सूर्य पूर्वेला उगवतो या वाक्यातील काळ हा साधा वर्तमान काळ आहे. प्रश्न क्रमांक 34, स्वामी या शब्दाचे भाववाचक नाम खालीलपैकी काय होईल? तर ऑप्शन क्रमांक 1, स्वामी या शब्दाचे भाववाचक नाम हे स्वामित्व असे होईल. प्रश्न क्रमांक 35, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 3, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ एखाद्या बसलेल्या घडीचा विसका करणे असा आहे.